नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. पडळकरांच्या स्टेटमेंटला समर्थन नाही, Devendra Fadnavis यांचं वक्तव्य. पुण्यात iPhone 17 साठी प्रचंड क्रेज, पहिल्याच दिवशी ग्राहकांचा उत्साह शिगेला. आम्ही खंजीर खुपसला याचे पुरावे द्या, Dhananjay Deshmukh यांचं वक्तव्य. आणि तुमच्या बापाचं कर्ज आम्ही माफ करू, Bacchu Kadu यांचं वक्तव्य. आता पाहूयात सविस्तर वृत्त. जयंत पाटील यांच्या संदर्भात गोपीचंद पडळकर यांनी जे स्टेटमेंट केले त्याबद्दल मी त्यांच्याशी बोललो. पडळकरांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात शरद पवारांचा फोन आला. पडळकरांनी जे स्टेटमेंट केलंय ते योग्य आहे असं माझं मत नाहीये, आपण जबाबदारीने बोललं पाहिजे असा पडळकरांना सल्ला दिलाय असं Devendra Fadnavis म्हणाले. पुण्याच्या कोरेगाव पार्क येथील ऑथराइज ॲपल स्टोअर येथे ग्राहकांचा प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. नुकताच लॉन्च झालेला iPhone 17 आणि एअरपॉड्स वॉच खरेदी करण्यासाठी ग्राहकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. आज भारतात पहिल्यांदाच iPhone 17ची विक्री सुरू झाली असून त्याच्या खरेदीसाठी ग्राहकांनी पहाटेपासूनच रांगा लावल्यात. पहिल्याच दिवशी झालेल्या या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे भारतात ॲपल उत्पादनांची प्रचंड क्रेज असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालं. राष्ट्रवादीने आमच्या पाठीत नेहमीच खंजीर खुपसलाय, त्यामुळे आम्ही एक वेळ भाजपासोबत जाऊ मात्र राष्ट्रवादीसोबत कदापि जाणार नाही असं वक्तव्य मंत्री भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले यांनी केलं होतं. त्यानंतर सुनील तटकरे यांच्यासोबत शिवसेनेतून राष्ट्रवादीत गेलेले राष्ट्रवादीचे रायगड जिल्हा प्रवक्ते Dhananjay Deshmukh यांनी विकास गोगावले यांच्या वक्तव्यावर पलटवार केलाय. आम्ही तुमच्या पाठीत कधी खंजीर खुपसला याचे पुरावे द्या मगच बोला असा टोला त्यांनी गोगावले यांना लगावलाय.
म्हणलं की आम्ही एक वेळ जिल्ह्यामधल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात भाजपबरोबर आघाडी करू, पण राष्ट्रवादीने आमच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला आहे. खंजीर खुपसला आहे हे वारंवार बोलणं योग्य राहणार नाही. एक तर तुम्ही पुरावे दिले पाहिजेत आणि तुमच्याकडे तशा पद्धतीचे पुरावे नसतील तर तटकरे साहेबांसारख्या उंचीच्या माणसाबद्दल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्याबद्दल अशा पद्धतीचे आक्षेप करणं चुकीचं आहे.
अमरावतीच्या बेलोरा गावात Bacchu Kadu यांच्या वतीनं शेतकरी शेतमजूर महिला परिषदेचे आयोजन केलं होतं. यावेळी प्रहार संघटनेचे अध्यक्ष Bacchu Kadu मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर त्यांनी जोरदार टीका केली आहे. आम्ही कर्जमाफी मागणार नाही देवा भाऊ, आम्ही तुझ्या बापाचं कर्ज माफ करू एवढी ताकद आमच्यात आहे अशी टीका Bacchu Kadu यांनी केली आहे.
आम्ही कर्जमाफी मागणार नाही देवा भाऊ, आम्ही तुझ्या बापाचं कर्ज माफ करू, एवढी आमच्या मंदिरात ताकद. आम्ही भीक मागायचा धंदा कधी केला नाही, मा बापानं केला नाही, मायनं केला नाही. पण दुःख या गोष्टीचं आहे का जेवढे जाती धर्माच्या लढाईसाठी लढता तुम्ही तेवढे शेतकरी म्हणून लढत नाही. हे सगळ्यात मोठं दुःख आहे. लढावं तुम्ही तुमची पार्टी घेऊन. मी तर म्हणतो निष्ठा पार्टीवर नाही, निष्ठा नेत्यावर नाही, निष्ठा माझ्या मायवर बापावर ठेवा. ज्या मायनं 9 महिने पोटात ठेवलं आम्हाला, वागवलं, तिचं अजूनही दुःख संपलं नाही, ते अजूनही वेदना आहे तिच्या मनात.
त्या वेदना.
बीडच्या आष्टी मतदारसंघात 14 ते 16 सप्टेंबर दरम्यान सरासरीपेक्षा जास्त झालेल्या पावसामुळे पिकांचं, घरांचं आणि फळबागांचं मोठं नुकसान झालंय. तसेच नद्यांना आलेल्या पुरामुळेही हानी झाली असून पंचनामे सुरू आहेत. नुकसान मोठे असल्याने पंचनामे पूर्ण होण्यास काही दिवस लागणार असून सर्व पात्र शेतकऱ्यांना शासनाकडून मदत मिळेल. त्यामुळे तक्रारी न करता संयम ठेवावा असं आवाहन आमदार Suresh Dhas यांनी नुकसानग्रस्तांना केलं आहे.
आमचा कर्मचारी, मग तो तलाठी असेल, आमचा ग्रामसेवक असेल, आमचा कृषी सहाय्यक असेल किंवा हे कर्मचारी तिथे पंचनाम्याला गेल्याच्या नंतर माझ्याकडे अगोदर चला, माझ्याकडे अगोदर चला, अशा प्रकारची ओढाओढी त्या ठिकाणी काही ठिकाणी होते. अशा प्रकारच्या कंप्लेंट्स इथे येत आहेत. तेव्हा 2 दिवसात किंवा 3 दिवसात हे पंचनामे होणार नाही. नुकसान प्रचंड आहे. पुढची 5-7 दिवस याच्या पंचनाम्याला लागू शकतात. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये. कोणीही जे कोणी ह्या महापुराचा जो कोणी याच्यामध्ये बाधित झालेला असेल त्या प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी मदत मिळणार आहे. त्याच्यामुळं कोणीही गडबड करू नये अशा प्रकारची विनंती.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही आहे हो काही, की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला, अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता. हो, वा वा. तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं 1 रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो 10 वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्स्यांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. डॉक्टर भांडे समितीच्या शिफारशी लागू करून परीट धोबी समाजाला SC प्रवर्गात समाविष्ट करण्याचे निवेदन नांदेड जिल्हाधिकारी देण्यात आलंय. नांदेड जिल्हा परिटी धोबी संघटनेच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलंय. यावेळी संघटनेचे अध्यक्ष हनुमंत तेलंगे, जिल्हाध्यक्ष प्रमोद भंडारे यांच्यासह विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मागणी मान्य न झाल्यास मंत्रालयावर मोर्चा काढण्याचा इशारा यावेळी संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय.
जिल्हाधिकारी कार्यालयावर परीट धोबी सेवा मंडळाच्या वतीने आज निवेदन देण्यात आलेले आहे. त्यांच्या विविध मागण्या संदर्भामध्ये आज त्यांचं निवेदन देण्यात आलं आहे. तरी त्यांच्यासोबत आज आपले ते परीट धोबी समाजाचे जिल्हा अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर नमस्कार, तुमचं न्यूज अनकट चॅनलमध्ये स्वागत.
नमस्कार.
तुमच्या आज काय काय मागण्या आपण जिल्हाधिकारी कार्यालयावर?
मी महाराष्ट्र राज्य लेबर सेनेचा जिल्हाध्यक्ष प्रमोद भंडारे. आज आम्ही भांडे समितीच्या अहवालानुसार, शिफारसीनुसार आम्हाला SC प्रवर्गामध्ये समावेश करून घेण्यासाठी इथे आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेले आहे.
शासनानं आपल्या मागण्या नाही मान्य केल्या तर आपली पुढील दिशा काय राहणार?
शासनाने मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही धडक मोर्चा मंत्रालयावर काढणार आहोत. लाखोच्या संख्येने मुंबई काढणार.
धुळ्यात भाजी विक्रेत्यांच्या तोडगा बैठकीत पोलिसांसमोरच भाजपा आणि शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये वाद झाल्याचं समोर आलंय. दोन्ही गटात शिवीगाळीसह शाब्दिक चकमक उडाली आहे. भाजपा महानगराध्यक्ष शिवसेनेच्या महिला नेत्यावर धावून गेल्याचा प्रकार घडलाय. गेल्या अनेक दिवसांपासून आग्रा रोडवरील भाजी विक्रेत्यांच्या जागेबाबत तोडगा काढण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी हा प्रकार घडलाय. पोलीस प्रशासनासह दोन्ही गटातील कार्यकर्त्यांच्या मध्यस्थीमुळे वाद मिटवण्याचा प्रयत्न करण्यात आला. अमरावती जिल्ह्यात सततच्या पावसाने आणि अतिवृष्टीमुळे कपाशी, सोयाबीनसह इतर पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून शेतकरी मोठ्या संकटात सापडलेत. या पार्श्वभूमीवर भारतीय किसान युनियनचे नेते Rakesh Tikait आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष Mahadev Jankar यांनी जिल्ह्यातील विविध गावांना भेट देत बांधावर जाऊन शेतकऱ्यांशी थेट संवाद साधलाय. शेतकऱ्यांच्या समस्या ऐकताना Mahadev Jankar यांनी शासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
काकडीवर तुम्ही आता शेती बांधावर आली, शेतकऱ्यांशी संवाद साधला, पाहणी केली, तुमच्या निष्कर्षामध्ये काय आढळलं, काय सांगणार?
शेतकऱ्यांना देखील काय केलं पाहिजे, आत्मभान ठेवून शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे की बाबा आपल्या मुलांना प्रशिक्षण केलं पाहिजे, शेती अलाइड बिझनेस आपण उभा केला पाहिजे. आज काय झालं आहे की सैतानी सुलतानी म्हणजे नैसर्गिक देखील आपत्ती शेतकऱ्यावर यायला लागली आहे. आता ह्या शेतकऱ्याच्या रानात उभा राहिलो, त्यानं सांगितलं की एका एकरामध्ये 22,000 रुपये आताच खर्च आला एका कपाशीच्या पिकाला आणि अजून 30,000 रुपये आहेत, म्हणजे एका एकराला 50,000 रुपये खर्च येणार आणि उत्पन्न किती निघणार 49,000 रुपये. म्हणजे ही जर अवस्था, पण ह्या शेतकऱ्यांना हा पहिला प्रयोग काय केला होता की त्यानं पपई लावली होती, परत ना व्यापारी पीकसुद्धा घेतलं होतं, त्यात देखील त्याला अपयश आलं. त्यामुळं राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं शेतकऱ्याला रोजगार हमीचा दर्जा दिला पाहिजे या शेतीला. म्हणजे त्याची बायको मुलगा तो तर कमीत कमी रोजगाराचे पैसे त्याला मिळतील किंवा सीड बीड आणि एक्सलंट फीड ह्याच्याबद्दलचा खर्च तरी निघेल. पण शेतकरी जिवंत राहायचा असेल तर तो प्रकार राज्य सरकारनं केला पाहिजे. आणि ह्या राज्य सरकारनं मतदानाच्या वेळेस फार मोठ्या वल्गना केलता की आम्ही कर्जमाफी करू, कर्जमाफी करू. कर्जमाफ 7/12 तर कोरा केलाच पाहिजे, पण तद्वतच हे पावसाळी संकट आलेलं आहे, दुष्काळ पडण्याशी पावसाळी दुष्काळ जी पडलेलं आहे ते शेतकऱ्याला मदत राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं त्वरित दिली पाहिजे. आज आम्ही फिरतोय, 8 दिवस झालं, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, तिथं एकही अधिकारी नीट आलेला नाही. ह्याही रानात अधिकारी कुठलाही आला नाही, पंचनाम्याला सुद्धा कोण आलं नाही. म्हणजे एवढी जर विसंगती असेल तर शेतकऱ्याची का या 8 महिन्याला 1500 आत्महत्या होतात, हा रिपोर्ट आलेला आहे कृषी आयोगाचा. तर ह्या दृष्टीने ह्याचा विचार करून राज्य सरकारनं केंद्र सरकार लवकर मध्यम मार्ग.
महिला आणि तरुणींना पैशाचे प्रलोभन देऊन वेश्या व्यवसायात ओढलं जात असल्याचा प्रकार भंडाऱ्याच्या तुमसरात उघडकीस आलाय. पोलिसांनी छापा टाकत केलेल्या कारवाईत एका महिलेची सुटका करण्यात आली, तर वेश्या व्यवसाय करणाऱ्या 2 इसमांना अटक करण्यात आली. वैभव बोरकर आणि भरत कोल्हाडकर असं पोलिसांनी अटक केलेल्या दोघांची नावं आहेत. मागील काही दिवसांपासून हे दोघेही तुमसरच्या मेहेगाव येथील एका घरात हा देह व्यवसाय करीत होते. याची माहिती पोलिसांना मिळाल्यावर त्यांनी विशेष पथक नेमून ही कारवाई केली आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मागील 2 दिवसात ढगफुटी पावसाने छत्रपती संभाजीनगरच्या सोयगावातील जरंडी मंडळ आणि बनोटी मंडळात शेतीचं अतोनात नुकसान केलंय. यात शेतपीक पिके शेत खरडून जाणं आणि जनावरे देखील मृत्युमुखी पडली आहेत. सोयगाव मतदारसंघाच्या आमदार संजना जाधव यांनी आपल्या मतदारसंघातील गावांमधील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन याची पाहणी केली. यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या अडचणी ऐकून घेऊन तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना आमदार संजना जाधव यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. मुसळधार पावसामुळे बीड जिल्ह्यात झालेल्या नुकसानीची पाहणी तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी केली आहे. वांगी येथे शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांनी कोणीही काळजी करू नये, गावोगावी जाऊन पंचनामे होणार असा दिलासा दिलाय. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन आणि विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांच्या सूचनेनुसार प्रशासन गावोगावी जाऊन तातडीने पंचनामे करत असल्याची माहिती त्यांनी नुकसानग्रस्तांना दिली आहे.
नमस्कार, मी तहसीलदार चंद्रकांत शेळके, बीड तालुका. सध्या आपण वांगी शिवारामध्ये उभे आहोत. आपण बघतोय त्याप्रमाणे मागे कालच्या पावसाने किंवा यापूर्वीच्या पावसाने बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. या शेतकऱ्यांची समस्या तर अशी आहे की यांच्या शेतात संपूर्ण वरचं पाणीसुद्धा खाली येतं. याप्रमाणे तालुक्यामध्ये किंवा या गावामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तहसीलदार गटविकास अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांची एक समिती असते. या समितीच्या आदेशान्वये आमची ग्रामस्तरीय समिती म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि कृषी सहाय्यक, सहाय्यक कृषी अधिकारी यांच्या बैठकीचे यांच्यामार्फत सर्व पंचनामे होत असतात. तर सर्वांना माझे आवाहन आहे की प्रशासन तुमच्या सोबत आहे, कोणीही काळजी करू.
साताऱ्यातील नामदेववाडी येथे जुन्या वादातून दोन गटात झालेल्या हाणामारीमध्ये 7 ते 8 जण गंभीररित्या जखमी झालेत. दोन्ही गटातील जखमींना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता त्या ठिकाणी पुन्हा दोन्ही गटात मारामारी झाल्यामुळे काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. सातारा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तात्काळ परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. रुग्णालयाच्या आवारात झालेल्या दगडफेकीमध्ये अँब्युलन्स आणि रुग्णालयाचं नुकसान झालंय. आणि या बातमीचा वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.